Nitin Gadkari हे कायम कान टोचण्याच्या भूमिकेत असतात, पण त्यांच्या कान टोचण्याचा काही उपयोग होतोय का? आणि आता अबकी बारवाले पियुष पांडे राहिलेले नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्या आता अबकी बार मोदी सरकार, अबकी बार फडणवीस सरकार अशा घोषणा कोण लिहिणार? याचाच अर्थ असा आहे की मुंबईच्या संदर्भात त्यांच्या मनामध्ये भीती आणि शंका आहे की जे ठाकरे बंधूंनी जे आव्हान उभं केलेलं आहे, जे वादळ उभं केलेलं आहे, त्या वादळाशी सामना करणं भाजपला शक्य नाही, मिंध्यांना शक्य नाही, अजित पवारांचा प्रश्नच येत नाही. काल महाराष्ट्रात दोन महत्त्वाच्या गंभीर स्वरूपाच्या गुन्हेगारी स्वरूपाच्या घटना घडल्या आणि महाराष्ट्रामध्ये पोलीस व्यवस्था आणि कायद्याचा कसा बोजवारा उडाला आहे, भय कसं नष्ट झालं आहे कायद्याविषयी आणि कशी अनागोंदी माजलेली आहे ते स्पष्ट झालं. Devendra Fadnavis यांच्याकडे गृहखातं आल्यापासून त्यांचं लक्ष गृहखातं, कायदा सुव्यवस्था, महिला सुरक्षा याच्याकडे नसून पूर्ण राजकारण, तेही विरोधी पक्षाच्या विरोधामध्ये काय कारस्थाना करता येईल आणि त्यासाठी पोलीस यंत्रणेचा कसा वापर करता येईल यातच त्याने संपूर्ण पोलीस खातं अडकवून ठेवल्यामुळे काल आपण दोन घटना पाहिल्या. फलटणमध्ये सरकारी रुग्णालयातल्या एका महिला डॉक्टरनं आत्महत्या केली, तिला आत्महत्या करावी लागली, तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं आणि ते करणारे गुन्हेगार जे आहेत ते पोलीस खात्यातले. दुसरी घटना मुंबईच्या रस्त्यावर घडली. एका मुलीवर, युवतीवर सपासप वार करून तिची हत्या केली. ठीक आहे, हल्लेखोराने आत्महत्या केली हा पुढला प्रश्न, पण मुंबईच्या रस्त्यावर सपासप वार करून एका मुलीची हत्या झाली. अशा घटना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सातत्यानं घडताना दिसत आहेत. सातत्यानं मधल्या काळामध्ये वसईत घडल्या, मराठवाड्यात घडल्या आणि अत्यंत असंवेदनशील पद्धतीनं गृह खात्याचा कारभार सुरू आहे. गृह खातं काय करत आहे? विरोधकांवर पाळत ठेवणं, विरोधकांचे फोन टॅप करणं, पोलिसांना विरोधकांच्या मागे लावणं. पोलिसांनी पोलिसांची जी व्यवस्था आहे ती या राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात उत्तम काम करण्यासाठी आहे, पण पोलीस हे आमच्या पक्षाचे चाकर आणि नोकर आहेत अशा पद्धतीनं त्यांना राबवलं जात असेल तर फलटण आणि मुंबईसारख्या दुर्घटना सतत घडत राहतील.
घटना घडल्यावरती चौकशीचे आदेश, निलंबनाचे आदेश, कठोर कारवाईचे आदेश, या आधीच्या गेल्या साडेतीन चार वर्षातल्या घटनांचं काय झालं, कुठपर्यंत आपण आला, याविषयी जर तपशील मागितला तर शून्य आहे. राज्याच्या पोलीस महासंचालकपदी एक महिला अधिकारी आहेत आहेत ना? राज्याच्या पोलीस महासंचालक पदावरती एक महिला अधिकारी आहेत आणि Devendra Fadnavis त्यांना सातत्यानं एक्सटेन्शन देत आहेत, कारण त्या कार्यक्षम असाव्यात असं त्यांना वाटतंय. तरीही जर महिला सुरक्षित नसतील आणि महिलांच्या हत्या आणि खून आणि आत्महत्या होत असतील तर मला असं वाटतं की आता भारतीय जनता पक्षातल्या त्या महान सगळ्या महिला नेत्या कुठे गेल्या? हे जर इतर कोणाचं सरकार असतं तर या महिलांवरील हल्ले, अत्याचार, खून या विरोधामध्ये सत्ताधारी पक्षाच्या महिला नेतृत्वानं, महिला आमदारांनी रस्त्यावर तांडव केला असता. मग आता ह्या सगळ्या गप्प काय, कसली वाट पाहत आहेत? अत्यंत चित्र गंभीर आहे या महाराष्ट्राचं. सरकार सरकारसारखं काम करत नाही, सरकारची प्रशासनावर पकड नाही, गृह खातं अजगराप्रमाणे निश्चित पडलेलं आहे. अशा पद्धतीत या राज्यातील महिला असतील, तरुण असतील, वृद्ध असतील, त्यांची सुरक्षा वाऱ्यावर आहे. नितीन गडकरी हे कायम कान टोचण्याच्या भूमिकेत असतात. नितीन गडकरींची जर गेल्या काही काळातली वक्तव्य, भाषणं ऐकली तर त्यांनी कान टोच कानच टोचण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला उपक्रम, पण त्यांच्या कान टोचण्याचा काही उपयोग होतोय का हे पाहायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये जो भारतीय जनता पक्ष आहे तो मूळ भारतीय जनता पक्ष नसून तो डुप्लिकेट, सुजलेला फुगलेला भारतीय जनता पक्ष आहे. भारतीय जनता पक्षातले आजचे आमदार साठ टक्के आमदार हे बाहेरून आलेले आहेत, साठ पासष्ट टक्के. भारतीय जनता पक्षातले जे प्रमुख पदाधिकारी आहेत, जे स्वतःला नेते म्हणून मिरवतात, हे कधी काळी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काम करणारे लोक होते. त्यांना भारतीय जनता पक्षाची विचारधारा काय माहिती आहे? जे कालपर्यंत हाफचड्डीवर संघाच्या घाणेरड्या शब्दात टीका करत होते, आज ती संघाच्या चड्ड्या घालून संचलनात सामील होताना जेव्हा पाहतो तेव्हा लोक हसतात, लोकांना गंमत वाटते, लोक त्याचा मजा घेतात. भारतीय जनता पक्षामध्ये आज त्यांच्या स्वतःचे असे वीस टक्केच लोक आहेत.
आणि बाकी सगळे बाहेरून आलेले हौसे नवशे गवशे आहेत. त्याच्यामुळे नितीन गडकरी यांच्यासारख्या जुन्या जाणत्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची वेदना ही खरी आहे. बघा, मला असं वाटतं त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो पाहता भारतीय जनता पक्ष एकशे पन्नास प्लसचा नारा देईल, एकनाथ शिंदे गट एकशे वीसचा नारा देईल आणि अजित पवार किमान शंभर जागा मुंबईत जिंकतील, असं एकंदरीत त्यांचा आत्मविश्वास दिसतो. आणि मग आम्हाला सगळ्यांना राजकारण संन्यास घेऊन हरिहरी करत केदारनाथला जावं लागेल. जी गुफा आहे मोदींची तिथे आम्हाला जाऊन बसावं लागेल, कारण एकशे पन्नास एकशे वीस बरं का. आणि आता अबकी बारवाले पियुष पांडे राहिलेले नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्या आता अबकी बार मोदी सरकार, अबकी बार फडणवीस सरकार अशा घोषणा कोण लिहिणार? भारतीय जनता पक्षानं कितीही गर्जना केल्या तरी मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचाच महापौर होईल, हे लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये आता दुमत असण्याचं कारण नाही. हे जे आता बोलतायत हा त्यांचं वरवरचं अवसान आहे, उष्ण अवसान आहे. मुंबईमध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे, मुंबई ठाण्यामध्ये भाजपा आणि मिंदे गटाला पराभव स्पष्ट दिसतो. आमचा महापौर होईल म्हणजे आमचा टार्गेट पूर्ण आहे. आमचा टार्गेट होईल म्हणजे आमचा महापौर आमचा महापौर शंभर टक्के बसणार आणि सातत्यानं बसणार, कोणाच्याही टेकूशिवाय बसणार. मुंबईमध्ये ठाकरे बंधू म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि मुख्य शिवसेना याशिवाय आमचे सर्व सहकारी पक्ष असे एकत्र येऊन आम्ही पंचावन्न ते साठ टक्के मतं घेतो आहे. हा आकडा लिहून ठेवा. म्हणजे आमची जी आघाडी आहे आम्हाला पूर्ण बहुमत मिळेल. आम्हाला बहुमतासाठी जे भारतीय जनता पक्षाला करावं लागतं, तोडातोडी, फोडाफोडी, हां माणसं विकत घेणं, ते करावं लागणार नाही. आमच्या आघाडीला पूर्ण बहुमत मिळेल आणि मुंबईचा महापौर हा मराठी आणि भगव्या विचारांचाच होईल. नाही नाही मुंबईचा आकडा मी देणार नाही. याचं कारण असं आहे की परिस्थिती रोज बदलते आणि सकारात्मक चित्र असं निर्माण होत आहे की आम्हाला सगळ्यांना मिळून उत्तम आकडा मिळतो आहे, एवढंच सांगतो. उत्तम आकडा आहे आणि त्या आकड्यावरती मुंबईचा महापौर हा आमचा होणार. शुद्ध मराठी, मराठी मनाचा, मराठी मातीचा, मराठी विचारांचा आणि उद्धव आणि राज ठाकरे या बंधूंचा. याचाच अर्थ असा आहे की मुंबईच्या संदर्भात त्यांच्या मनामध्ये भीती आणि शंका आहे. ही जे ठाकरे बंधूंनी जे आव्हान उभं केलेलं आहे, जे वादळ उभं केलेलं आहे, त्या वादळाशी सामना करणं भाजपला शक्य नाही, मिंध्यांना शक्य नाही, अजित पवारांचा प्रश्नच येत नाही. म्हणून ते हे सगळे आता एकत्र येत आहेत, फोडाफोडी सुरू आहे.